नमस्कार. कृषी यांत्रिकीकरण योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी वजन काटा खरेदीवर 50% अनुदान. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कृषी यांत्रिकीकरण योजना ही वरदान ठरत आहे. शेतीसाठी लागणारे आधुनिक उपकरणे आता सोपे झाले आहे. विशेषतः आर्थिकदृष्ट्या कमकुवत शेतकऱ्यांसाठी या योजना अंतर्गत शेतकऱ्यांना वजन काटा, वेटिंग स्केल खरेदीसाठी 50% अनुदान मिळू शकते, जे कमाल 5,000 रुपये आहे. सुविधा शेतकऱ्यांना त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणि शेती अधिक कार्यक्षम करण्यासाठी मदत करते. चला, योजनेचा लाभ कसा घ्यावा आणि त्यासाठी काय काय करावे लागते याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. कृषी यांत्रिकीकरण योजनेचा उद्देश. कृषी यांत्रिकीकरण योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा, मॉडर्न टेक्नॉलॉजी वापर करून शेती सुलभ आणि फायदेशीर बनवण्यासाठी प्रोत्साहन देते. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि मेहनत वाचते, तसेच उत्पादनाची गुणवत्ता सुधारते. वजन काटा खरेदीवरील अनुदानामुळे शेतकरी आपल्या पिकाचे अचूक वजन मोजू शकतात, ज्यामुळे बाजारात योग्य किंमत मिळण्यास मदत होते. योजना विशेषतः अल्प आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे, ज्या महागड्या उपकरण खरेदी परवडत नाही. वजन काटा अनुदानाचा लाभ कोणाकोणाला मिळू शकतो? कृषी यांत्रिकीकरण योजना अंतर्गत वजन काटा खरेदीवरील अनुदान सर्व खातेदार शेतकऱ्यांना, शेतकरी गटांना, शेतकरी उत्पादन कंपन्या FPO आणि शेतकरी संस्थांना मिळू शकते. विशेषतः अनुसूचित जाती SC, अनुसूचित जमाती ST आणि महिला शेतकऱ्यांना या योजनेत प्राधान्य दिले जाते. यामुळे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या शेतकऱ्यांना शेतीत प्रगती करता येते. अर्ज कसा करायचा? कृषी यांत्रिकीकरण योजना अंतर्गत अनुदान मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करावा लागतो. यासाठी महाडीबीटी पोर्टल वापरले जाते. खालील पर्याय फॉलो करा. नोंदणी कशी करायची? महाडीबीटी पोर्टलवर जाऊन स्वतःचे खाते तयार करा. आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असणं आवश्यक आहे. कागदपत्र काय काय लागणार आहे? सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुकची प्रत आणि जातीचा दाखला आवश्यक असल्यास अपलोड करा. वजन काटा निवडा. केंद्र सरकारच्या मान्यताप्राप्त यादीतील वजन काटा निवडा आणि त्याचे कोटेशन अपलोड करा. खरेदी आणि तपासणीनंतर बिल GST सह पोर्टलवर अपलोड करा. कृषी अधिकारी प्रत्यक्ष तपासणी करतील. अनुदान वितरण पडताळणीनंतर 50% अनुदान कमाल 5,000 रुपये तुमच्या खात्यात DBTद्वारे जमा होईल. आवश्यक कागदपत्रे.
सातबारा, जमिनीची मालकी हक्क दर्शवणारा दस्तावेज, आधार कार्ड, आधार संलग्न बँक खात्यासह बँक पासबुक, खात्याच्या पहिल्या पानाची प्रत, जातीचा दाखला, SC ST शेतकऱ्यांसाठी आवश्यक. वजन काट्याचे कोटेशन मान्यताप्राप्त विक्रेत्याकडून. योजनेचे फायदे. कृषी योजनीकरण योजना शेतकऱ्यांना अनेक फायदे देते. वजन काटा वापरून शेतकरी आपल्या पिकाचे अचूक वजन मोजू शकतात, ज्यामुळे बाजारात फसवणूक टळते आणि योग्य किंमत मिळते. याशिवाय ही योजना शेतीतील कार्यक्षमता वाढवते आणि शेतकऱ्यांचा वेळ वाढवते. अनुदानामुळे आर्थिक भार कमी होतो, ज्यावर शेतकरी इतर उपकरणेही खरेदी करू शकतात. उदाहरणार्थ, ड्रोन किंवा ठिबक सिंचन यासारख्या सुविधा देखील योजनेअंतर्गत उपलब्ध आहेत. कोणाशी संपर्क करावा? जर तुम्हाला कृषी यांत्रिकीकरण योजना अंतर्गत वजन काटा खरेदीवरील अनुदानाबाबत अधिक माहिती हवी असेल, तर तुमच्या तालुक्यातील कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी आणि कृषी सहाय्यक संपर्क साधावा. तसेच महाडीबीटी पोर्टलवर सर्व माहिती उपलब्ध आहे. ही योजना तुमच्या शेतीला नवीन उभारी देऊ शकते. मग वाट कसली पाहता? लवकरात लवकर अर्ज करा आणि अनुदानाचा लाभ घ्या. धन्यवाद मित्रांनो.